बघा, थांबा वगळून बसचा वेग 64 किलोमीटर प्रति तास आहे आणि थांबा धरून 48 किलोमीटर प्रति तास आहे, तर बस एका तासामध्ये किती मिनिटं थांबते असा प्रश्न विचारला. पर्याप्त वेळेमध्ये निर्धारित यश मिळवण्यासाठी सोबत गणितासंबंधी विविध समस्या विचारण्यासाठी अवश्य कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुप जॉईन करा. तिथं तुम्हाला दररोज असंख्य अनलिमिटेड भरघोस अशा नवनवीन प्रश्नांचा नित्य सराव करता येईल. गोरगरीब लेकरांना पर्याप्त वेळेमध्ये निर्धारित यश मिळावं या तळमळीनं ही सेवा लेकरांना लक्ष द्या किंवा चॅनल अवश्य सबस्क्राईब करा, बेल आयकॉनची घंटी दाबा, जेणेकरून मी वेळोवेळी अपलोड केलेल्या संभाव्य अशा प्रश्नांचं नोटिफिकेशन तात्काळ तुम्हाला प्राप्त होईल. लेकरांनो, स्पर्धा परीक्षेमध्ये खास करून ज्या घटकावर प्रश्न विचारले जातात त्या प्रत्येक घटकाची प्लेलिस्ट माझ्या चॅनलवर उपलब्ध आहे, तुम्ही बघू शकता. आणि प्रत्येक प्लेलिस्टमध्ये शेकडो हजारो सरावासाठी प्रश्न उपलब्ध आहेत. प्रश्न कुठलाही असू द्या, प्रश्नातील केवळ 4 शब्द गुगलवर टाईप करा, प्रश्न सर्च करा, सापडतो. जे प्रश्न नाही सापडत बिनधास्त विचारा. हा प्रश्न साधा आणि सोपा. इथं मिनिटे आणि इथं किलोमीटर असे दोन भागामध्ये ही मांडणी करायची. लेकरांनो लक्ष द्या, गणितानं दर्शवलेल्या बाबी काय बाबा. एका तासामध्ये लेकरांनो 60 मिनिटं असतात, ही गोष्ट तुम्हा आम्हा सर्वांना माहित आहे. लक्ष द्या, थांबा वगळून बसचा वेग आहे 64 किलोमीटर प्रति तास. म्हणजे जी गाडी एखाद्या वेळेस कुठंच थांबत नाही, कोणत्याच थांब्यावर, म्हणजे बस स्टँडवर वगैरे वगैरे, एक्सप्रेस म्हणू, सुपर म्हणू, कुठंच न थांबणारी गाडी. याचा अर्थ असा की थांबा वगळून बसचा वेग 64 किलोमीटर प्रति तास. मात्र जर का ती गाडी थांबत थांबत गेली तर त्या गाडीचा वेग डिक्रीज होतो, म्हणजे मंदावतो.
मग वेग होतो 48 किलोमीटर प्रति तास. प्रश्न विचारला की बस एका तासामध्ये किती मिनिटं थांबली? साधी आणि सोपी गोष्ट लेकरांनो, गाडीचा मूळ वेग आहे 64 किलोमीटर प्रति तास. जेव्हा गाडी थांबते जिथं तिथं तेव्हा गाडीचा वेग आहे 48 किलोमीटर प्रति तास. ही वजाबाकी 14तून 8 गेले 6 देऊन टाका, म्हणजे ही वजाबाकी 16. 16 किलोमीटर एवढं अंतर ज्या वेळेमध्ये गाडी कापणार होती ती वेळ आता ती थांबण्यासाठी घालवत आहे. गाडीचा मूळ वेग आहे लेकरांनो 64 किलोमीटर प्रति तास. याचा अर्थ 60 मिनिटांमध्ये गाडी 64 किलोमीटर प्रति तास धावते, मात्र थांबे जिथं तिथं थांबल्यामुळं त्या गाडीचा वेग 48 किलोमीटर प्रति तास एवढा उतरला. म्हणजे त्या थांब्यानं खाल्लेलं अंतर आहे 16 किलोमीटर एवढं. लक्षात घ्या, हे 16 किलोमीटर अंतर इथं मांडा. गाडी 60 मिनिटांमध्ये जर 64 किलोमीटर एवढी धावते तर थांब्याच्या वेळेमध्ये गेलेलं जे हे अंतर आहे या अंतरासाठी तिनं किती वेळ घेतला हा प्रश्न. आणि याचं त्रिराशिक पद्धतीनं तिरप्या गुणाकारानं अर्थात तिरप्या गुणाकारानं याची सोडवण करत असताना या 16चा गुणाकार 60 सोबत आणि छेदस्थानी काय तर 64. लेकरांनो आता 16 चौक 64 होतात आणि 4 15 60 होतात. म्हणजे थांब्यासाठी गाडीनं घेतलेला वेळ किती? 15 मिनिटं. थांब्यासाठी खर्च झालेला वेळ किती सर? त्याचं उत्तर लेकरांनो 15 मिनिटं. अशा पद्धतीच्या अनेक संभाव्य प्रश्नांचा सराव करायचा असेल. खरंच तुम्ही कुठली स्पर्धा परीक्षा देत असाल तर अवश्य चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉनची घंटी दाबा, जेणेकरून मी वेळोवेळी अपलोड केलेल्या संभाव्य अशा प्रश्नांचं नोटिफिकेशन तात्काळ तुम्हाला प्राप्त होईल. रेल्वे प्रश्न अंतर वेळ वेग संकीर्ण प्रश्न संच ह्या माझ्या प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल.